आ आ आ गार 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 डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनू किती, काळूबाईला विनू किती.
कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनू किती, काळूबाईला विनू किती.
देवीचा काळूबाईचा, देवीचा काळूबाईचा मळवट भरवानन बाईला सोसना गारवा.
आ हो
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
डोंगरा
गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
झोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला सजू किती, काळूबाईला सजू किती.
झोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला सजू किती, काळूबाईला सजू किती.
देवीचा काळूबाईचा छविना मिरवानन बाईला सोसना गारवा.
आ हो
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला अळवू किती, काळूबाईला अळवू किती.
लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला अळू किती, काळूबाईला अळू किती.
देवीचा काळूबाईचा, देवीचा काळूबाईला चौकात फिरवानन बाईला सोसना गारवा.
देवीचा काळूबाईचा
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
हे गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवान बाईला. लहान थोर मंडळी येते काळूबाईचं दर्शन घेते, काळूबाईचं दर्शन घेते.
लहान थोर मंडळी येती काळूबाईचं दर्शन घेती, काळूबाईचं दर्शन घेती.
या देवीचं काळूबाईचं आईचं
देवीचा काळूबाईचा आईचा काळूबाईचा.
जत्रा भरवानन बाईला सोसाना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसाना गारवा.
गार
राची हवान बाईला सोसाना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसाना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसाना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसाना गारवा, सोसना गारवा.